नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळच्या वाजले 7. आज उठायला जरा उशीर झाला. काल गहू केल्यामुळं जरा काल उशीर झाला झोपायला पण आणि उठायला पण. आणि इकडे चालू आहे माझा स्वयंपाक. आज करायचंय इडली. इडली करायची आज. तर हा तू कढीपत्ता आणलाय, तुला भूक लागली. इडली होती की मग द्यायची.
आंघोळ केल्यावर.
हां, बरं बरं. राधाने रानातला ताजा ताजा कढीपत्ता घेऊन आली. आपलं इडलीचं बॅटर चांगलं हे झालंय, आंबलंय आणि आपण थोडेसे आता शेंगदाणे भाजू घेऊ. नुसते इडलीवर भागत नाही, आम्हाला दुसरा स्वयंपाक पण करावा लागतो. त्यामुळे शेंगदाणे भाजून घेते आणि एक भांडं लावूया आपण इडलीचं. तर इथं इडलीचं एक भांडं लावलंय. चला आपण झाले का बघूया. तर बघूया आपण झाले का. पोळतंय. झाले वाटतं. गॅस बंद करू. डोसे पण करायचे आणि डोश्याला आपल्याला इथं कुकरमध्ये बटाटे घातले उकडायला. उकडून घेते मी आता. बाहेर काय चाललंय बघून यायचं परत. बापू सकाळ सकाळ पाठी शिकायला लागला काय? होय बापू. तर इथं चुली पुढे नंबर लावलेत पाण्याला. कोण घेणार आहे आता पाणी? नेमकं कोण, वहिनी का तू? आद अगं तापू दे, तापू दे. इकडे चालू आहे पाणी घ्यायला नंबरनी. काय म्हणला? बर बर. ते आबाळ आलतं भरपूर आणि गव्हाची पोती आत्मा इथं घरी आणून टाकली होती अंधारच रात्री. आणि इकडं चालू आहे बघायला की किती किलो भरतंय गहू. हो बघा की किती किलो भरतंय. होय काय 89 किलो पोत एक बघितलं का? 89 किलो म्हणजे एका क्विंटलचं एक पोत भरलंय हा? थोडं कमी. एका क्विंटलचं एक पोत भरलंय ना? 12 किलो.
12 किलो.
11 किलो, 11 किलोचं एक पोतं भरलंय. गहू भरपूर झालाय आपल्याला. तर इथं बघूया आपण इडली तयार झाली का नाही ती. चिटकली नाही, चांगली झाली. इडल्या काढून घेऊया आपण. हे बघा, आज्यातच निघली आणि चांगली झाली. स्पंज आलाय चांगला. ताटात ठेवून घेतात इथं सगळं. दुसरं भांडं लावलंय आणि भांडं होस्तपर्यंत, इडली होस्तपर्यंत इकडं माझं चालू आहे चटणीची तयारी. चटणीसाठी गेलं ओलं खोबरं घेतलंय, हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि हो काही कढीपत्ता घेतला. तर चला, लाईट येस तर वेळ खायची, लाईट नाही आहे. लाईट 11 वाजता ये, ते 8 वाजता यायचे. तोपर्यंत आपण बटाटा करूया. पिवळं बटाटा करायचं आहे, डोसे पण करायचे आहेत त्यासाठी. आपली चटणी तयार झाली आता. आता पिवळं बटाटा करून घेते मी, नाहीतर फवारायला जायचं आहे वाटतं. फवारल्यावर आता घरी करतील, तोपर्यंत मी जाते आता फवारायला. डोशासाठी इथं पिवळं बटाटा तयार झाले. नाश्ता केलाय आम्ही सकाळ सकाळ आणि चाललोय आता माळ. हा टिपड आणता का? बरं बरं, घेऊन या, घेऊन या, मग जाऊ. तर आपल्याला फवारायचं, बरं बरं, खरबूज फवारायचं आहे. तर जाऊया आता आपण. येते टिपड घेऊन तोपर्यंत. आता आलं माळावर आणि इथलं आपल्या डाळिंबाच्या बॅलरपासूनच फवारायला सुरुवात करायची. माझ्या आधी आले त्या गाडीवर बॅलर घेऊन. लवकर आला व. बर, कशावरच फवारायचं आहे आज? हा.
पिवळं पांढरं, पिवळं पडू नये म्हणून.
पिवळं पडू नये म्हणून.
पिवळं पडून फुलगळ होऊ नये म्हणून फवारायचं कॅल्शियम बोरान.
कॅल्शियम बोरान.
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 आणि चल काटा.
धरावा काटा.
काटा कसं तू बादली पलती का?
घाला बालदीवर.
ये यो काटा.
चालू करा. तर इथं औषध मोपून टाकायचंय का?
हो, फवारायचंय.
इकडे चालू औषध करायला. पाण्याची लाईट आहे म्हणून बरं आहे बाबा. बॅलर भरायला लावला लगेच. दोन दिवस झालं पाणी पाय राहते फवारायचा.
झालं चालू.
नाही.
किती घ्यायचं तसं काय नाही.
वजन आहे लिटरला 1 ग्रॅम.
लिटरला 1 ग्रॅम. 200 लिटरला मग आता?
200 ग्रॅम.
200 ग्रॅम. इथं कॅल्शियम बोरॉन फवारायचं आणि इथं घेतलंय मोजून. सकाळी गहू मोजला, किती भरला काय सांगितलं नाही तुम्ही.
90 किलो टिक भरते.
90 किलो. पाऊस तर आला पण नाही, पण लय पावसानं आवाळानं हे केला. झालं.
नाही ना अजून.
नाहीच अजून.
थोडं कमी पडलं की.
टाकू की मग. औषध मोजून घेतलंय आणि आता इकडं बॅलरमध्ये करायचं चालू आहे. हे बघा, असं डाळिंबीला असं वरनं नेट झाकावं लागतंय. का झाकावं लागतंय असं?
क्वालिटी निघते मालाला, एक नंबर क्वालिटी निघते.
होय.
हा, रोग येत नाही तर उन्हाचं संरक्षण होतंय.
हो.
आपल्याला पेपर लावायचा आहे.
आपल्याला पेपर लावायचा आहे का?
दाखवायचं ना आपल्या एवढं वर्ष.
एवढं वर्ष, पुढच्या वर्षी असंच करायचं.
पुढल्या वर्षी
त्यांनी पण तसंच केलं होतं.
हा, पहिलं वर्ष आहे आपलं.
पहिलं वर्ष चांगलं झाकलंय, पण कुठं कुठं बाटल्या लावल्या नाहीत त्यांनी व्यवस्थित का हो? झालंय आता औषध करून, बॅलर भरायची वाट बघायची आणि फवारायला सुरुवात करायची. चालू केलंय आता आणि आम्ही चाललोय वर आता फवारायला खरबूज. वर्षाला वर उभा केलं काय?
नाही.
नाही, मग कुठे गेली?
मला माहित नाही.
तर तिकडं गहनापाशी कोणच नाही उभं राहायला. चला मग पटापटा, नाही सगळीकडे होईल. डाळिंबीला माल चांगला लागलाय का हो?
लोकांना वाकायला बांधावं लागेल जरा.
बांधावं लागेल लवकर, वाकायला लागले मालाने सगळं.
उगा मोबाईल बघत बसायला झालं की माणूस काय औषध करायचं आपल्याला काय नाही. घरनं माणूस औषध फवारत चालतंय. फवारायचं तर मिनिटाचं काम असतं. याकच नाही, मी मग घरी आली नाही अजून.
हा, मोबाईलच नाही माझ्यापाशी.
तर इकडं फवारायला सुरुवात केली आता. ह्यांनी फवारते ते मागं वर्ष नळी वडती आणि इकडं मी कडल नळी वडते. चला आता फवारून घेऊया एवढं. इकडं फवारायचं झालं आता खरबूज शेवटचा बहुत राहिलाय आणि मी चालली आता STP बंद बंद करायला. बंद झालाय आता. आणि आता काय करायचंय?
औषध सोडायचं.
आता खरबुजालाच का?
हो.
खरबुजालाच औषध सजाय. मग मी जाते घरी काय?
बिनधास्त.
तर आता जाऊया आता आपण घरी. घरी पण स्वयंपाक करायचा आहे अजून. आत्याने केला असेल थोडाफार, पण अजून करायचं आहे भरपूर रानातली कामं आहे ती अजून. चला जाऊया आता घरी. माळावरनं आले फवारून इकडं आणि इकडं आत्याने शरडाला वैरण टाकली.
3 एकर
मोटर चालू आहे, भीमकावर पाणी सोडलं इकडं. आता सकाळ सकाळ नाश्त्याला इडली सांबर केलं होतं, इडली आणि चटणी.
तीन, हा, 200 लिटर.
सुचितासाठी, सुचिताला खूप आवडते.
काय काय जात आहे?
आता पाणी वाटायला लागलं शरडांना तिकडे पाटीत.
कुठल्या आता गोष्टीला? नाही झाला का मला हे?
नाश्त्याला बसलेत सगळेजण आणि नाश्त्यामध्ये केली इडली
इडली सांबर.
इडली सांबर, बटाटा आणि डोसे केलेत. तर कसे झाले सांगा बरं सगळेजण खाऊन.
हे छान झालं इडली सांबर, चांगलं छान झालं.
छान झाले का? बरं.
आवडलं आता तुला?
बाईला, बाईसाठी खास केलंय हा. डोसे खाऊन बघा. आज पहिल्यांदा मामा आणि भाजी एका ताटात बसले जेवायला.
चौघ जण, एक, दोन, तीन, चार.
ती तर काय रोजचीच असतात, पण भाजी आज बसली ना.
चार बघ. ते बघ की.
ते चालू आहे हातानच. बाल्या, हातानच चालू काय? कोण दे ना काय तुला? अरे देवा.
आई, भांडी घासती, भांडी घासती. मोटर चालू आहे असतो.
तर इथं मोकळ्या पाण्यामध्ये आपली भांडी घासून झाली ती. आता आता दुसरं काम करायचं. हा हा, राधाने मदत करू लागितली. आज भांडी भरपूर होती, राधाने धुली ती आज भांडी आणि मी घासून दिली ती. राधा धरात आहे, ओले कपडे काढ. आणि आता आपल्याला का मका भरायची दारासमोरली.
तर इथं मका भरायला चालू आहे. इकडं पोर्चमध्ये आणून भरायचे.
उपनाची झाली बाई, आता भरायची राहिली.
भरतो की आता आम्ही.
तुम्ही ह्याला गेलता ना देवाला, लय होती त्याला पाच दोन किती नाही हो. बाई लेकरं आम्ही.
जाऊ एवढं राहिलं त्याला.
आई काय करते?
मी का वहिनीची वेणी घालते आता.
कुडकू लागणार तर पुढचा पल्ल्या भरून लागावं लागेल मग.
कुणाला म्हणताय?
ते भरलंय त्याला. पल्ली तर काय करू मग?
बरं बरं.
पत्त्याला धरून झोपू का? काय करू तर काय रे, इतका राग येतो रे देवा, काय करावं तीच कळत नाही. फुले नसतं असं खेळत.
तर इथं सुचिताची वेणी घालून झाली.
आणि काय करते?
बघ की कसं खेळतंय. खाते ती काय?
नाही, ती चोकते ते ग. बघ
आहे काय? चाल अरे नाही. थांब रे, थांब रे, थांब, मला हात लावू दे.
मग काय
गेला अरे.
इकडं आहे की इकडं?
माझ्या हातात जात नाही हात पण.
इकडे इकडं.
ते वेळ राहू दे.
या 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 आपल्या मला इथे ये, इथे ये पटकन.
होय ना.
हा, मोबाईल घोडावानी दिसत ना ग.
हो.
मला येतो घोडा बनवायला त्याचा.
नाव ठेवलेत का तुम्ही? काय ठेवलं?
हेच आहे, हेच आहे.
तेच आहे. आणि बाकी त्यांचं?
ते त्या काळ्याच आहे ना, काळा पुत्र नाव आहे त्या काळ्याचं.
ह्याचं आणि त्याचं काय?
त्या त्या क- ब- त्या संभाजी.
माहित नाही.
राधेचं आता राधेचं राणी नाव ठेवलंय, राणी.
आधी गाईला, सरदाऱ्याला आणि सरदाऱ्याच्या आईला पाणी लावून घेते. परत ह्यांचं उष्ट ती पित्यात म्हशी, पण म्हशींचं उष्ट ही पाणी पित नाही ती, त्याच्यामुळे ह्यांना आधी पाणी लावून घ्यावं लागतं. गुरु पाणी लावायची अर्धीच राहिली आणि ह्याने आले ते आता आपल्याला जायचं. आता कुठं जायचं आता? फवारा. तर इकडं फवारायला चालू केलंय. इकडं नळी वडते ती आणि इकडं फवारायला सुरुवात केली. इकडं दिवस मावळून गेलाय आणि इकडं फवारायला चालूच आहे अजून आमचं. दोन तुकडे झाले आत्ताशी, एक तुकड राहिले. एवढं फवारल्याशिवाय जायचं नाही घरी, फवारूनच जायचं. म्हणजे एक हाती सगळं फवारिंग होतंय. अंधार पडलाय भरपूर आणि आता आम्ही निघालोय घरी. घरी जाऊन अजून स्वयंपाक करायचा आहे. तर इथं लागलोय स्वयंपाकाला. स्वयंपाकामध्ये करायचं आपल्याला भाकरी ज्वारीची आणि हुलग्याची भाजी. हुलगे शिजत टाकलेत कुकरमध्ये, तोपर्यंत मी काढून कुटून घेते. लाईट नाही आहे.
तर खुलगे चांगले शिजलेत का बघूया आपण. चांगले शिजलेत गाळगे, हां, चांगले शिजलेत. तर आपण थोडेसे कुटून घेऊया आणि त्याची भाजी फोडणी टाकू आणि थोडीशी निम्म्याची उसळ करूया. इथं कांडून कुटून घेतले थोडंसं.